तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये 50. भविष्य सांगणारे, शकून अपशकून सांगणारे, शुभाशुभ सांगणारे यांच्याबद्दल संत तुकाराम महाराज म्हणतात, हे काही खरं नाही, आम्हाला त्याचा कंटाळा आहे. ते म्हणतात, भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन त्यांची जोडी. जगरूढीसाठी घातले दुकान, जातो नारायण अंतरोनी. सांगो जाणती शकून, भूत भविष्य वर्तमान, त्यांचा आम्हासी कंटाळा, पाहोना आवडती डोळा. हे भूत भविष्य शकून सांगणाऱ्यांच्यापासून नारायण म्हणजे देव अंतरतो असंही ते पुढं म्हणतायत. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.